मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या उद्याच्या एपिसोडचा प्रोमो आलेला आहे आणि या प्रोमोने संपूर्ण गेमचं गणितच बदलून टाकलेलं दिसतंय. घरामध्ये बिग बॉस यांनी दोन टीम तयार केल्या होत्या आणि प्रत्येक टीममधून दोन सदस्यांना कॅप्टन्सी उमेदवारीतून बाहेर काढायचं होतं. म्हणजेच या टास्कमध्ये एकूण चार सदस्य प्याद म्हणून ठरवले गेले, राकेश, विशाल, ओमकार आणि रुचिता. तर प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, बिग बॉस बोलत आहेत, हा बुद्धिबळाचा पट आहे. जेव्हा प्यादं शेवटच्या घरात जातं तेव्हा ते बनतं वजीर आणि वजीर फक्त गेम पलटवत नाही तर गेम करतं. म्हणजेच मित्रांनो, जे सदस्य प्यादं म्हणून उभे आहेत ते वजीर बनू शकतात, पूर्ण गेम आपल्या हातात घेऊ शकतात आणि सगळ्यांना धक्का सुद्धा देऊ शकतात. हा टास्क फक्त कॅप्टन्सी पुरता आता मर्यादित नसून पॉवर स्ट्रॅटर्जी याचा खेळ असल्याचं स्पष्ट दिसतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या चार सदस्यांपैकी कोण वजीर बनेल, कोण पूर्ण गेम पलटवेल आणि कोणाचा गेम इथे संपेल? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.